लसूण खोबऱ्याची आपण चटणी बनवणार आहोत. ही चटणी आहे ना तर तुम्ही प्रवासात पण घेऊन जाऊ शकता, बनवून पण ठेवू शकता किंवा तुमच्या तोंडाला काहीच चव नसेल, काही खायची इच्छा नसेल तर चटणी भाकरी पण खूप छान लागते. गरम गरम भाकरी भाजायची आणि चटणी घ्यायची. किंवा आता समजा आपल्या पाहुणे आलेत अचानक आणि आपली भाजी बनवलेली संपली, मग आपल्यासाठी काही शिल्लक राहिले नाही तर तुम्ही ही भातावर घालून पण खाऊ शकता किंवा त्याच्याबरोबर तुम्ही भाकरी आणि चपाती पण खाऊ शकता. ते आज आपण ही चटणी बनवणार आहोत. हे दोन्ही पदार्थ आहेत ना आमच्या कोकणातलेच आहेत पारंपरिक. आणि त्यातला हा दुसरा पदार्थ म्हणजे हे डांगर. आता हे डांगर बनवायची खूप मोठी प्रोसेस आहे. काळ्या उडदाचं डांगर बनवतात. तर काळे उडीद आहेत ना ते साफ करायचे, भाजायचे आणि त्यांना भरडायचे आणि त्यांची सालं आहेत ना ती पाकडून काढून टाकायची. आणि नंतर ती डाळ येते ना ती परत आणि आपण बारीक गॅस करून चांगली खरपूस भाजायची आणि मग ती दळायची, तेव्हा ते डांगराचं पीठ तयार होतं. तर आज आपण ना एवढी मोठी प्रोसेस न करता झटपट असं डांगराचं पीठ कसं तयार होईल ना ते पाहणार आहोत. हे असं पीठ बनवून ठेवलं ना तर तुम्हाला कधी चपाती बरोबर, भाकरी बरोबर काही भाजी शिल्लक नसेल ना तर तुम्ही असं पीठ भिजून त्याच्याबरोबर तुम्ही जेवू शकता. आपल्या बायकांना सवय असते की थोडी भाजी आहे चला आता भागून घेऊया, तर हे तुम्ही भिजून बाजूला साईडला देऊन त्याच्याबरोबर तुम्ही जेवण करू शकता. तर हे पीठ कसं बनवायचं ते पण आपण पाहणार आहोत. तसेच आपण कुठून बाहेरून जाऊन आलो आणि खूप भूक लागते, जेवण करायची इच्छा होत नाही, काय खाऊ वाटतं, तर जर तुमचा भात शिल्लक असेल तर त्याच्याबरोबर तिखट मिठाचा भात कसा बनवायचा ते पण तुम्हाला दाखवणार आहे. ह्या सर्व रेसिपी आहेत ना त्या कोकणातल्या पारंपरिक आम्ही लहानपणी खाल्लेले पदार्थ आहेत ते. तसेच अजून आपण छोट्या मोठ्या पण रेसिपी पाहणार आहोत. तुम्ही माझे व्हिडिओ बघता पण घाई गडबडीमध्ये ना लाईक करायचं राहून जातं. तुम्ही लाईक केलं, तुमच्या मित्रमंडळींना नातेवाईकांना शेअर केलं तर माझा व्हिडिओ आहे ना तो जास्त लोकांपर्यंत जातो आणि व्हिडिओ व्हायरल व्हायला मला मदत होते. तर व्हिडिओला लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी छोटी एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. तिला तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घेतले. त्याला पावडर असते ना म्हणून स्वच्छ धुवून घ्यायची आणि चांगली पंख्याखाली एक दोन दिवस सुकवून घ्यायची. जर तुमच्या गॅलरीमध्ये ऊन आलं असेल ना तर उन्हात सुकवायची. जास्त प्रमाणात जर तुम्हाला जर पीठ करून ठेवायचं असेल ना तर कडकडीत उन्हामध्ये डाळ ही सुकवून घ्यायची आहे. गॅस बारीक करायचा आणि खरपूस हिला आपल्याला भाजून घ्यायची आहे. डाळ आपल्याला मोठा गॅस करून भाजायची नाहीये. मोठा गॅस करून भाजलीत ना तर ती वरून तुम्हाला लाल दिसेल आणि आतमध्ये कच्ची राहील आणि मग ते डांगर खाताना ना कच्चं कच्चं लागेल. म्हणून बारीक गॅस करून चांगली खरपूस अशी भाजून घ्यायची. तुम्ही जर ह्याच्या आधी कधी केलं नसेल ना, थोड्याशा डाळीचं तुम्ही करून बघा, आवडलं तर मग नंतर परत करायचं. कोणताही नवीन पदार्थ करताना ना थोडा करून बघायचा, आवडला तर परत तो करायचा. डाळ भाजताना सतत मिक्स करणं गरजेचं आहे. आपण सतत मिक्स केली ना तर डाळीचा प्रत्येक दाणा आहे ना तो चांगला भाजला जातो. बघू शकता तुम्ही आपली डाळ कशी खरपूस अशी भाजली आहे, मस्त असा सुवास पण सुटलेला आहे.
आपल्याला अजून एक दोन मिनिटं आपण भाजून घेणार आहोत. फक्त करपवायची नाही, जर तुम्ही करपवलीत ना तर त्याला कडवसपणा येणार, मग पिठाला कलर पण चेंज होणार आणि कडवसपणा पण येणार. जी डाळ आहे ती चांगली खरपूस भाजून झाली, गॅस बंद करायचा आणि थंड झाली ना की मिक्सरला बारीक करून घ्यायची. त्या गरम तव्यावरच तुम्ही जर डाळ ठेवलीत ना तर ती करपणार. जर गरम तव्यावर डाळ ठेवणार असेल तर असं मिक्स करायची, नाहीतर काढून घ्यायची. आणि हिला थंड झाली की मिक्सरला बारीक करून घ्यायची. अशा प्रकारे आपली डाळ आहे ना ती दळून झालेली आहे, एकदम बारीक अशी वाटायची, तिला काढून घ्यायची. हे पीठ आहे ना एका काचेच्या बरणीमध्ये छोट्या भरून ठेवायचं किंवा तो डबा असेल ना त्या डब्यामध्ये भरून ठेवायचं आणि जेव्हा आपल्याला पाहिजे ना तेव्हा आपण ते काढून भिजून घ्यायचं.
आता आपण लसूण आणि खोबऱ्याची चटणी करणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी अर्धी वाटी लसूण घेतलेली आहे, म्हणजे लसणीचे मोठे मोठे तीन कांदे घेतलेले आहेत आणि ह्याच वाटीच्या मापाने दोन वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. खोबऱ्याच्या वाट्या आहेत ना त्या चांगल्या अशा गच्च अशा भरून घेतलेल्या आहेत दाबून दाबून. त्याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी इथे काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे. ह्या चमच्याच्या मापाने बोललात तर आठ चमचे हा मसाला आहे. आणि काश्मीरी मिरची पावडर तिखट नसते ना, म्हणून दोन चमचे आपल्याला घरचा लाल मसाला घालायचा आहे तिखटसाठी. पण ही चटणी आहे ना ती आपल्याला लसूण घालूनच तिखट करायची आहे, म्हणून लसूणचा वापर आपण जास्त करणार आहोत. ही चटणी तुम्ही मिक्सरमध्ये पण वाटू शकता, पण मी ते खलबत्त्यामध्ये वाटणार आहे. म्हणून लसूण आहे ना ती पहिली थोडी अशी आपल्याला चेचून घ्यायची आहे आणि ती काढून घेऊन आपल्याला खोबऱ्यामध्ये मिक्स करून घ्यायची. खलबत्त्यामधली चटणी आहे ना खायला खूप टेस्टी लागते आणि दिसायला पण अलगच असते. हे मिक्स करून झालं ना की त्याच्यामध्येच आपल्याला आपण मिरची पावडर घेतलेली आहे ना ती पण त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची. चवीप्रमाणे त्याच्यामध्ये दोन चमचे मीठ घालायचं आहे. एक दाणा मिठाचा जरा जास्तच घालायचा, कारण आपण भाकरीबरोबर खाल्ली ना तर जेवढंसं मिठाचा दाणा जास्त असेल ना तर भाकरी चांगली लागते त्याच्याबरोबर. म्हणून थोडंसं चटणीमध्ये मीठ आहे ना जरा जास्तच घालायचं. मीठ थोडं जास्त असेल ना तर चटणी जास्त दिवस टिकते पण. आणि थोडं थोडं असं आपल्याला खोबरं काढून घ्यायचं आहे खलबत्त्यामध्ये आणि आपल्याला कुटून घ्यायचं आहे. ही चटणी ना तुम्ही प्रवासात पण घेऊन जाऊ शकता किंवा तुम्ही एकसाथ बनवून घरी पण ठेवू शकता, जेव्हा पाहिजे तेव्हा घेऊन तुम्ही खाऊ शकता. चमच्याने खालीवर करत हिला आपल्याला वाटून घ्यायची आहे. थोडीशी खारट असते ना म्हणून आमच्या कोकणात हिला खारटी चटणी म्हणून पण म्हणतात. बघू शकता तुम्ही आपली चटणी कशी तयार झालेली आहे ती. पहिली वाटून झाली ना की तिला ताटलीत काढून घ्यायची आणि दुसरी वाटायला घ्यायची. अशा पद्धतीने आपली सर्व चटणी आहे ना ती वाटून झालेली आहे. चटणीचा गोळा करायला गेलात ना तर तिचा चांगला व्यवस्थित असा गोळा म्हणजे लाडू झाला पाहिजे, तोपर्यंत आपल्याला ही चटणी आहे ना ती वाटून घ्यायची. म्हणजे खोबऱ्यातलं तेल आहे ना ते चांगलं बाहेर पडलं पाहिजे. तुम्ही जर मिक्सरमध्ये वाटलीत ना तर ती भरभरीत होते आणि बारीक पण होते, मग दिसायला पण चांगली नाही वाटत आणि खायला पण चांगली वाटत नाही. पण तुम्ही अशी खलबत्त्यामध्ये एकदा करून बघा, नक्की नेहमी नेहमी कराल. अशी चटणी बनवा आणि काचेच्या बरणीमध्ये किंवा सुक्या एका डब्यामध्ये भरून ठेवायची. प्लॅस्टिकच्या डब्यात भरायची नाही. प्लॅस्टिकच्या डब्यात भरली ना की ह्या कलर सर्व प्लॅस्टिकला जातो.
बघू शकता आपली चटणी कशी ओलसर अशी झालेली आहे ती. भाकरीबरोबर गरम गरम भातावरसुद्धा घातलीत ना तरी पण खूप छान लागते. कोकणात ना मऊ खिमट करतात पातळ भात, त्याच्यावर घातलीत ना गरम गरम खिमटावरती एक नंबर लागते.
आपण tikhat mithacha kanda बनवणार आहोत. एक कांदा घेतलेला आहे, बारीक चिरून घेतला आहे. तुम्हाला जेवढ्या माणसांसाठी करायचं असेल ना त्याप्रमाणे कांदा घ्यायचा. त्याच्यामध्ये अर्धा टोमॅटो. आम्ही लहानपणी टोमॅटो नाही घालायचो, फक्त कांद्यावरच तिखट मीठ घालून खायचं. पण आता काय आपल्याकडे सहज आपल्याकडे टोमॅटो उपलब्ध असतो तर घालायचं. आणि जसं तुम्हाला तिखट पाहिजे ना त्याप्रमाणे एक चमचा तिखट घालायचं. थोडासा तिखटसरच करायचा, पण कांदा पण तिखट लागतो, त्या अंदाजानेच तुम्ही तिखट मसाला घालायचा. चवीप्रमाणे मीठ. आपण भाकरीबरोबर खाणार आहोत ना, मग जरा एक दोन दाणे आहेत ना मिठाचे जरा जास्त घालायचे, म्हणजे चांगली टेस्ट येते. छोटा अर्धा चमचा तेल. आणि ह्याला ना हाताने चांगलं व्यवस्थित असं मिक्स करायचं. आता मी तुम्हाला चमच्याने दाखवते, पण तुम्ही हाताने मिक्स करायचं, म्हणजे सर्व कांद्याला ना चांगलं तिखट मीठ लागलं पाहिजे. तिखट कमी वाटते म्हणून मी थोडं तिखट घालते, कारण आपल्याला याच्याबरोबर चपाती किंवा भाकरी खायची ना, मग मस्त तिखट असं झालं पाहिजे. आता टोमॅटो घातला ना मग त्याला चांगले मीठ मसाले लागले. तुम्ही तेल नाही घातलं ना तरी पण चालेल, पण तेल घालायचं थोडंसं, खूप छान लागतं. आणि थोडी कोथिंबीर. आणि याच्याबरोबर ना तुम्ही एक चपाती खात असाल ना तर दोन चपात्या खाल, भाकरीसुद्धा एक खात असाल ना तर तुम्ही दोन भाकऱ्या नक्कीच खाल. झटपट असा, काहीच भाजी नसेल ना तर असं बनवायचं आणि खायचं. गॅसची गरज नाही की आपल्याला दुसऱ्या कोणत्याही पदार्थाची गरज नाही. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा. तुम्हाला जेवायचा कंटाळा आला असेल किंवा तुमच्याकडे भाजी शिल्लक नसेल किंवा खूप भूक लागली असेल, लगेच काय खाऊ, तर असा भात रात्रीचा असेल किंवा ताजा असेल तर तो भात घ्यायचा आणि त्याला असा फोडून घ्यायचा. तुम्ही जसं तिखट खात असेल ना त्या पद्धतीने तिखट घालायचं. थोडासा तिखटसरच करायचा म्हणजे छान लागतो. मी पाव चमचा तिखट घातलेला आहे, म्हणजेच घरचा लाल मसाला घातलेला आहे. त्याच्यावरती मीठ घालायचं, त्याच्यावरती कच्चं तेल घालायचं. आता जर तुमच्याकडे शेंगदाण्याचं तेल असेल ना तर शेंगदाण्याचं घालायचं, नसेल तर तुम्ही जे खाता ना ते घातलं तरी पण चालेल. आणि याला मिक्स करून घ्यायचं. लहानपणी आम्ही ह्या खूप भात खायचो आणि मी अजूनसुद्धा खाते. माझी जर तब्येत बरी नसेल ना आणि काय खायची इच्छा नसेल तर मी आणि माझा दोन नंबर मुलगा आहे ना असं तिखट मीठ घालून भात खातो. थोडंसं खाऊन बघायचं, वाटलं आपल्याला ना तिखट कमी आहे तर थोडंसं तिखट घालायचं. चांगला तिखट तिखट करायचा, खाताना चांगला नाकातनं पाणी आलं पाहिजे. जरी सर्दी झाली असली ना तरी पण ती निघून जाते आणि तोंडाला चांगली टेस्ट येते. बघू शकता, असं घ्यायचा आणि गरम गरम भात खायचा. अगदी थंड असला ना तरी पण खूप छान लागतो. तुम्ही पण असा भात करून खाता काय नक्की कमेंट करून सांगा. सात चमचे मी हे आपलं डांगर घेतलेलं आहे, डांगराचं पीठ म्हणजे उडदाचं पीठ घेतलेलं आहे.
आपण जे आता डाळीचं पीठ बनवलं ना तेच आहे हे. त्याच्यामध्ये एक चमचा घरचा लाल मसाला, जसं तुम्हाला तिखट पाहिजे ना त्या पद्धतीने, चार चमचे बारीक चिरलेला कांदा. या डांगरामधला कांदा खूप छान लागतो म्हणून कांदा जरा जास्तच घालायचा. चवीप्रमाणे मीठ. तुम्ही भाकरीबरोबर खाण्यासाठी बनवत असाल ना तर मीठ दोन दाणे जरासं जास्त घालायचं. आणि दुसरी भाजी कोणती असेल तरी पण तोंडी लावायसाठी पण घेत असो ना तर थोडं मीठ कमी घालायचं. छोटा एक चमचा तेल
मिक्स करायचं आणि थोडं थोडं पाणी घालून घट्टसर असं भिजून घ्यायचं. भाकरीबरोबर हे डांगर आहे ना खूप छान लागतं, नक्की एकदा तुम्ही करून बघा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.